नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवरती, जिथे आपण कव्हर करत आहोत 9 ऑगस्ट रोजीची चालू घडामोडीची सर्व प्रश्नोत्तरे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून डेली बेसिसवरती अपडेट होणारी चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न क्रमांक 1 आहे आपला, भारत सरकारने सुरू केलेल्या पहिल्या विज्ञान रत्न पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पर्याय आहेत गोविंदराजन पद्मनाभन, शशी थरूर, अनिल काकोडकर, श्रीनिवास पाटील. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे गोविंदराजन पद्मनाभन यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच या प्रश्नावरील काही महत्त्वाचे मुद्दे पण आहेत, ते पण आपण पाहून घेऊयात की विज्ञानरत्न पुरस्कार हा किती क्षेत्रांमध्ये दिला जातो, हाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर एकूण 13 क्षेत्रांमध्ये हा पुरस्कार दिला जातो. यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जैविक विज्ञान, गणित, संगणक विज्ञान, पृथ्वी विज्ञान, वैद्यकशास्त्र, अभियांत्रिकी विज्ञान, कृषी विज्ञान, पर्यावरण विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोन्मेषी उपक्रम, अणुऊर्जा, अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञान या एकूण 13 क्षेत्रामध्ये हा पुरस्कार प्रदान केला जातो. आजचा आपला दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने लॉजिस्टिक धोरण 2024ला मान्यता दिली आहे? पर्याय आहेत राजस्थान, झारखंड, महाराष्ट्र आणि हरियाणा. उत्तर असणार आहे महाराष्ट्राने लॉजिस्टिक धोरण 2024ला मान्यता दिलेली आहे. लॉजिस्टिक धोरणासंबंधी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते आपण पाहून घेऊयात. राज्य आर्थिक सल्लागार परिषदेने केलेल्या शिफारशीनुसार या लॉजिस्टिक धोरण तयार करण्यात आलेले आहे. हे धोरण पुढील 10 वर्षातील विकासाला नजरेसमोर ठेवून तयार करण्यात आलेले आहे. पुढचा मुद्दा आहे, हे धोरण तयार करताना Maharashtra maritime board, Jawaharlal Nehru port प्राधिकरण, मुंबई पोर्ट ट्रस्ट, राज्य रस्ते विकास महामंडळ, MMRDA, CIDCO, Maharashtra विमानतळ विकास कंपनी यांचा सहभाग घेण्यात आला होता. पुढचा मुद्दा आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, ठाणे, भिवंडी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, पुरंदर व पालघर वाढवण या 5 ठिकाणी प्रत्येकी 500 एकरवर राज्य लॉजिस्टिक केंद्र उभारली जाणार आहेत. पुढचा मुद्दा आहे, या 5 हबसाठी एकूण 2500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच Nagpur Wardha national mega logistic hub हे 1500 एकरवर उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेल्या लॉजिस्टिक धोरणाअंतर्गत राज्यात किती सालापर्यंत 10,000 एकरहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करण्याचे नियोजन आहे? पर्याय आहेत 2030 सालापर्यंत, 2029 सालापर्यंत, 2028 या सालापर्यंत आणि 2027 या सालापर्यंत. तर बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 2029 या सालापर्यंत.
प्रश्न क्रमांक 4 आहे, महाराष्ट्र शासनाने मंजुरी देण्यात आलेल्या लॉजिस्टिक धोरण 2024 अंतर्गत राज्यात कोठे इंटरनॅशनल लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येणार आहे? पर्याय ए आहे पुणे, पर्याय बी आहे नाशिक, पर्याय सी आहे नागपूर आणि पर्याय डी आहे नवी मुंबई. तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, नवी मुंबई येथे इंटरनॅशनल लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे आपला, बांगलादेशात कोणाच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकार स्थापन होणार आहे? पर्याय ए आहे युनिस खान, पर्याय बी आहे शेख अब्दुल्ला, पर्याय सी आहे डॉक्टर मोहम्मद युनिस आणि पर्याय डी आहे रिया जलीद. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर मोहम्मद युनिस यांच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकारची स्थापना होणार आहे. मोहम्मद युनिस यांच्यावरील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्याला लक्षात ठेवायला हवे. मोहम्मद युनिस यांचा जन्म 28 जून 1940 रोजी पूर्व बंगालमधील चितगाव येथे झाला होता. 1957मध्ये अर्थशास्त्रामध्ये यांनी पदवीचं शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर 1965 साली मोहम्मद युनिस यांना अमेरिकेत शिक्षणासाठी फुलब्राईट शिष्यवृत्ती मिळाली होती. तसंच 1969मध्ये त्यांना अर्थशास्त्रात PhD पूर्ण केली होती. त्यानंतर 1983मध्ये बांगलादेशमध्ये ग्रामीण बँकेची यांनी पायाभरणी केली होती. त्यामुळेच यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन 2006मध्ये यांना शांततेचा नोबेल पुरस्कार देण्यात आला होता. बांगलादेशचा प्रतिष्ठित स्वतंत्रता दिवस पुरस्कार 1987 रोजी मोहम्मद युनिस यांना देण्यात आला होता. त्यानंतर वर्ल्ड फूड प्राईज संयुक्त राज्य 1994मध्ये हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला होता. तसेच यांना US Presidential Medal of Freedom हा पुरस्कार 2009मध्ये मिळाला. त्यानंतर किंग हुसेन ह्युमॅनिटेरियन या अवॉर्डने 2000मध्ये यांना सन्मानित करण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक 6 आहे आपला, मोहम्मद युनिस यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या देशात हंगामी सरकार स्थापन होणार आहे? तर बांगलादेश या देशामध्ये हंगामी सरकार स्थापन होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बांगलादेशमध्ये हंगामी सरकार का स्थापन होत आहे तेही आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठीच याच्यावरचे काही मुद्दे आहेत जे की आपल्याला लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये सरकारी नोकऱ्यामधील आरक्षण प्रणालीवरून सरकारविरोधात झालेल्या हिंसक आंदोलनानंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला होता. त्याच्यामुळे हे हंगामी सरकार स्थापन करण्यात येत आहे. बांगलादेशचे लष्कर प्रमुख आहेत जनरल वकेर उज जमान. तर शेख हसीना यांचे सरकार पाडण्यामध्ये यांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. त्यानंतर सरकारच्या सल्लागार समितीत एकूण 15 सदस्यांचा समावेश केला जाणार आहे. तर जे काही बांगलादेशमध्ये हंगामी सरकार स्थापन होणार आहे त्याच्यामध्ये एकूण 15 सदस्यांचा समावेश केला जाणार आहे.
मोहम्मद युनिस जागतिक पातळीवर the father of microfinance म्हणून ओळखले जातात. त्यांना 2006मध्ये गरिबी निर्मूलनाद्वारे महिला सक्षमीकरणासाठी नोबेल शांतता पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, बांगलादेशच्या हंगामी सरकारमध्ये किती सदस्य असणार आहेत? तर आताच पाहिलं आपण, एकूण 15 सदस्य असणार आहेत. प्रश्न क्रमांक 8 आहे आपला, पीपल्स एज्युकेशन सोसायटी PES तर्फे दिला जाणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार 2024ने कोणाला गौरवण्यात आले आहे? पर्याय आहेत आपले रामदास आठवले, मल्लिकार्जुन खरगे, रामनाथ कोविंद आणि धनंजय दातार. तर विद्यार्थी मित्रांनो, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, धनंजय दातार यांना पीपल्स एज्युकेशन सोसायटीतर्फे दिला जाणाऱ्या भारतरत्न आंबेडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पाहूयात. धनंजय दातार हे दुबईस्थित आदिल ग्रुप ऑफ सुपर स्टोअरचे अध्यक्ष आहेत. तसेच धनंजय दातार यांना सामाजिक क्षेत्रात विशेषतः वंचित जनांना न्याय देण्यासाठी केलेले उत्कृष्ट कार्य व योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार दिला गेला आहे. तसेच पीपल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आहेत रामदास आठवले. अस्पृश्यांना निम्न मध्यम वर्गास उच्च शिक्षण देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 8 जुलै 1945 रोजी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे आपला, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगाटला किती किलो वजनी गटामध्ये अपात्र ठरवण्यात आले आहे? पर्याय आहेत 55, 50, 60 आणि 65. तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो 50 किलोग्रॅम या वजनी गटामध्ये त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे, कारण त्यांचं 100 ग्रॅम वजन हे जास्त आलं होतं. तसेच विद्यार्थी मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 229 इव्हेंट्स होणार आहेत पूर्ण. पुढचा मुद्दा आहे, एकूण 19 दिवस 32 खेळ होणार आहेत पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. पुढचा मुद्दा आहे, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत एकूण 10,500 स्पर्धक सहभाग घेणार आहेत. पुढचा मुद्दा आहे, ऑलिम्पिक स्पर्धेचं आयोजन हे फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे करण्यात आलं आहे. पॅरिस व्यतिरिक्त फ्रान्समधील विविध 16 शहरांमध्ये हे इव्हेंट्स आयोजित केले जाणार आहेत. तसंच विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेला 26 जुलैपासून सुरुवात झालेली आहे, तर 11 ऑगस्टला शेवट होणार आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे आपला, भारताची महिला कुस्तीपटू विनेश फोगाट हिला पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत किती ग्रॅम अतिरिक्त वजनामुळे कुस्ती स्पर्धेत अपात्र ठरवले आहे? बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. इथं 100 ग्रॅम वजन जास्त असल्यामुळं विनेश फोगाट हिला अपात्र ठरवण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, डिझास्टर रिस्क मॅनेजमेंटसाठी विमा लागू करणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे?
पर्याय आहेत हरियाणा, उत्तर प्रदेश, नागालँड आणि मेघालय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपत्ती व्यवस्थापनासाठी विमा लागू करणारे नागालँड हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. आपत्ती व्यवस्थापनासंबंधी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पुढीलप्रमाणे. या सामंजस्य करारावर SBI general insurance आणि नागालँड राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी CMO येथे स्वाक्षरी केली आहे. तसेच विम्याचा हप्ता हा नागालँड सरकारकडून भरला जाणार आहे. 2024 ते 2027 या 3 वर्षासाठी हा करार असणार आहे. भारत देशामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 हा संसदेत 25 डिसेंबर 2005 रोजी पारित करण्यात आला होता. तर हे पण मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. बाकीचे पण मुद्दे आहेत, आपण बघून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 12 आहे आपला, भारतीय वायुसेनेने खालीलपैकी कोणत्या मिसाईलच्या उत्पादनाला मान्यता दिली आहे? पर्याय आहेत आपले अस्त्र मार्क 1, पर्याय बी आहे पार्थ मार्क 1, पर्याय सी आहे रुद्र मार्क 1 आणि पर्याय डी आहे समुद्र मार्क. तर विद्यार्थी मित्रांनो, अस्त्र मार्क 1 या मिसाईलच्या उत्पादनाला भारतीय वायुसेनाने मान्यता दिलेली आहे. अस्त्र मार्क 1 या मिसाईलचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पुढीलप्रमाणे. DRDOने याला विकसित केलेले आहे. तसेच निर्मिती याची भारत डायनामिक लिमिटेड या कंपनीकडून करण्यात येणार आहे. अस्त्र मार्क 1ची मारक क्षमता ही 100 किलोमीटर एवढी आहे. ही मिसाईल हवेतून हवेत मारा करण्यासाठी सक्षम असणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, DRDO हे Astra Mark 2 air to air BVR क्षेपणास्त्र देखील विकसित करत आहे, ज्याची मारक क्षमता 130 ते 160 किलोमीटर एवढी असणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय वायुसेनेने अस्त्र मार्क 1 मिसाईल उत्पादनाला मान्यता दिली असून ते कोणत्या प्रकारचे मिसाईल आहे? तर हे एअर टू एअर मिसाईल असणार आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 14 आहे आपला, साऊथ आफ्रिका T20 लीगमध्ये खेळणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरणार आहे? पर्याय ए आहे गौतम गंभीर, पर्याय बी आहे दिनेश कार्तिक, पर्याय सी आहे युवराज सिंग आणि पर्याय डी आहे वीरेंद्र सेहवाग. तर पर्याय क्रमांक बी दिनेश कार्तिक हा साऊथ आफ्रिका T20 लीगमध्ये खेळणारा पहिला भारतीय खेळाडू ठरणार आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, क्वाईट इंडिया मुवमेंट डे कधी साजरा करण्यात येतो? पर्याय ए आहे 8 ऑगस्ट, पर्याय बी आहे 9 ऑगस्ट, पर्याय सी आहे 7 ऑगस्ट आणि पर्याय डी आहे 6 ऑगस्ट. उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक ए 8 ऑगस्ट. प्रश्न क्रमांक 16 आहे आपला, झारखंड सरकारने आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी कोणती पोर्टल लॉन्च केली आहे? पर्याय ए आहे सुस्वागतम पोर्टल, पर्याय बी आहे विरासत पोर्टल, पर्याय सी आहे उपस्थित पोर्टल आणि पर्याय डी आहे आयुष पोर्टल. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी उपस्थित पोर्टल हे झारखंड सरकारने आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी लॉन्च केलेले आहे.
प्रश्न क्रमांक 17 आहे, कोणत्या राज्य सरकारने आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी उपस्थित पोर्टल लॉन्च केले आहे? तर तोच प्रश्न आहे मित्रांनो, थोडंसं फिरवून विचारण्यात आलेला आहे. तर झारखंड या राज्य सरकारने आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी उपस्थित हे पोर्टल लॉन्च केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, नंदिनी सहकार योजना कोणी सुरू केली आहे? पर्याय ए आहे नाफेड, पर्याय बी आहे SBI, पर्याय सी आहे AFO आणि पर्याय डी आहे NCDC. तर पर्याय क्रमांक डी आपलं बरोबर उत्तर असणार आहे. NCDCने नंदिनी सहकार योजना सुरू केलेली आहे. या योजनेचे काही महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत ते पुढील प्रमाणे. नंदिनी सहकार योजना ही पंतप्रधानांनी सांगितलेल्या आत्मनिर्भर भारताच्या तत्वांशी जुळवून घेण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर सहकार मंत्री, जे की सध्या अमित शहा आहेत. तर सहकार मंत्री हे या योजनेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कार्य करतात. तसंच NCDCचे लॉंग फॉर्म काय असणार आहे? तर नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. पुढचा मुद्दा आहे, NCDCच्या कार्यक्षेत्रात महिला सहकारी संस्थांना व्यवसाय मॉडेल आधारित उपक्रम राबवण्यासाठी मदत करण्याच्या उद्देशाने आर्थिक सहाय्य, प्रकल्प तयार करणे, हातधारणा आणि क्षमता विकासासाठी एक महिला केंद्रित फ्रेमवर्क आहे. पुढचा मुद्दा आहे, एकत्रितपणे 31/3/2024पर्यंत NCDCने संपूर्ण देशभरातील महिलांना प्रोत्साहन दिलेल्या सहकारी संस्थांच्या विकासासाठी रुपये 6,426.36 कोटींची आर्थिक मदत आतापर्यंत वितरित केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून डेली बेसिसवरती येणारी चालू घडामोडीची अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.